रायगड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर डोंगर, माळरान, दऱ्याखोऱ्यामध्ये, जंगल भागामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकवस्ती विस्तारलेली आहे. सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका म्हणून तालुक्याची ओळख आहे. अशातच डोंगराच्या लगत काही गावं आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी लोकवस्ती राहते. मात्र काही अशा दुर्घटना या ठिकाणी जिल्ह्यामध्ये घडतात. त्याची जर पार्श्वभूमी बघितली तर इर्शाळवाडी असेल, तळईची दुर्घटना असेल किंवा माळींसारखी दुर्घटना असेल, साखर सुतारवाडीसारखी दुर्घटना असेल, अनेक निष्पाप जीवांचा बळी गेलेला आहे. त्याचं कारण म्हणजे रात्रीच्या पोटामध्ये डोंगर खचलेला आहे, डोंगराला भेगा पडलेला आहे आणि गावाच्या गावं, घराच्या घरं दरडीखाली गेलेली आहेत आणि त्याच्यामध्ये मोठ्या दुर्घटना घडल्यात. अशीच परिस्थिती उसाळे गावाची आहे. उसाळे गावचे नागरिक आपल्यासोबत मॅक्स महाराष्ट्रावर जोडलेत. काय नेमकी परिस्थिती आहे जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे सध्या, काय भीती तुमच्या मनाला भेडसावते?
अ, माझं नाव नथुराम हरिश्चंद्र वाघमारे. मी उसाल्या गावातील रहिवासी असून सध्या या उसाल्या गावाला अशी भयंकरी परिस्थिती निर्माण झालेली आहे की जे पार्टीवाल्यांनी जी जागा घेतलेली आहे ही डोंगर भागात असलेली जागा आहे आणि हा उसाला गाव डोंगरवस्तीत वसलेला गाव आहे आणि ह्या डोंगराला त्यांनी फोडून म्हणजे काम करून एवढं खोदलं आहे की जर वारा पाऊस आला किंवा आता हे पावसाचे दिवस आहेत तर डोंगर पूर्ण खाली येऊन उसाले गाव पूर्ण त्या डोंगराखाली जाऊ शकतो. इतकी भयंकर परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. तरी या परिस्थितीवरती माननीय सन्माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी यावरती लक्ष द्यावे. तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांनी या विषयावर ग्रामीण गांभीर्याने लक्ष द्यावे, जेणेकरून आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती अशा भरपूर काही घटना घडलेल्या आहेत की जसं मलिन असेल, इर्शाळवाडी असेल, तशीच अशी घटना ही द घडण्याची दाट शक्यता आहे. ती घटना घडू नये म्हणून शासनाने लवकरात लवकर पाऊल उचलून ह्या घटनेविषयी गाम चौकशी करून लोकांचे जीव वाचावे ही माझी ग्रामस्थांच्या वतीने तसेच माझ्या वतीने शासनाला विनंती आहे.
एकूणच आपण बघतोय की काय या येथील नागरिकांना काय भीती सतावते, काय समस्या आहे, गांभीर्यानं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी आहे. दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती एकूणच आहे सध्या जे आपण बघतोय की डोंगर पूर्ण खचला आहे, दगड धोंडे मोठमोठे या ठिकाणी खाली येत आहेत, काय भीती वाटते तुम्हाला?
माझं नाव गणेश माझं नाव गणेश किसन खांडेकर. मी उसाळे या गावातून बोलतो आहे. उसाळे या गावातून बोलतो आहे. आज जी परिस्थिती या लँड मॅपियांनी खोदकाम केलेलं आहे, डोंगरच्या डोंगर खोदतात, जसं इरसालवाडी झाली, माळीण झालं, ह्या परण्या पर्यावरणालासुद्धा धो धक्का लागलेला आहे. हे वातावरण बघा सगळं सन्माननीय श्री मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासन, कलेक्टर यांनी इथे येऊन पाहावं की पर्यावरणाची काय परिस्थिती आहे आणि इथे डोंगराची काय परिस्थिती आहे. आज आमच्या अख्खा गाव बुजून जाऊ शकतो. एखादा वारा, वादळ, पाऊस झाला ना तर पूर्ण आमचा गाव बुजून जाऊ शकतो. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. तर याकडे आम्ही आवाज उठवल्यानंतर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्यांनी. तर आम्ही म्हणतो की प्रशासनाने याकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा.
एकूणच बघतोय ज्येष्ठ नागरिक देखील आपल्यासोबत जोडलेले आहेत, ते अनेक वर्षापासून या गावामध्ये आहेत आणि नेमकी काय परिस्थिती आहे दादा, काय बदल होतोय दिवसेंदिवस विकासाच्या नावाखाली अशा पद्धतीचा गावकऱ्यांना धोका होईल अशी परिस्थिती संभवते का? काय वाटतंय आपल्या मनाला, काय नाव,
नाही, माझं नाव हरिश्चंद्र शांताराव वाघमारे, राहणबी राह राहणार उसाले गावचा, माजी पोलीस पाटील. आमच्या गावाला पार्टी आम्हाला काय त्याचं काय म्हणजे काय ज्यांनी जागा दिली त्याचा काय आमचा संबंध नाही, परंतु जागा त्यांनी घेतली पार्टीवाली दुसऱ्या, ती जागा त्यांनी खोदकाम करताना अशी खोदकाम केलं आहे की झाडं झाडं उमलून दगडी माती सगळं आमच्या गाव आम्हाला रात्रभर झोप येत नाही. तर त्यांनी गावाच्या लागूनच लगत लागून त्यांनी ती पार्टीवाल्याने जागा घेतली. ते पार्टीवाल्यानं तो काही करू त्याच्याकडे, पण जागा खोदली नाही पाहिजे त्यांनी. आणि ते त्याच्यामध्ये आम्हाला रस्त्यावर शेतावर जाणार रस्ता पण ठेवला नाही. शेत आमची शेती बाजूला आहे, तर रस्ता नाही आम्हाला जायला, आम्ही कशी शेती करायची ना गावात कसं राहायचं आम्ही?
काय मागणी आहे सरकारकडं, आपली सरकारकडं काय मागणी आहे जेणेकरून सरकारनं तात्काळ लक्ष दिलं पाहिजे?
सरकारने आमच्याकडे असं लक्ष द्यावं, जास्त द्यावं, कारण आम्ही कसं काय आमचं जीवन जगायचं हे ते लक्ष द्यावं, आमच्याकडे ते विचार करावा.
सरकारनं लक्ष दिलं पाहिजे अशी मागणी आहे. दादा, काय नाव तुमचं,
मारुती तुकाराम वाघमारे.
काय परिस्थिती आहे? सगळी लोकं जमलेली आहेत, भीती वाटते तुम्हाला, कसली भीती वाटते?
गावाची तर अतिशयच परिस्थिती बिकट झाल्यासारखं झालेलं आहे. डोंगर भाग आहे हा, मालकी ते मा घेतलेले आहे ज्यांनी त्यांनी हे सर्व खोदकाम केलं आहे, झाडं झुडपं त्याच्याखाली गडप केलेली आहेत. हे त्याच्यावर काहीतरी कारवाई त्याच्यावरती झालं पाहिजे आणि यांनी याच्यावरती काय ना काहीतरी कारवाई शिंदे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, तहसील दंड अधिकारी, कलेक्टर साहेब यांना सर्वांना विनंती आहे की यांच्यावरही कडक कडक कारवाई करावी, ही आमची इच्छा आहे. सर्व गावाची अशी दुपदाटी होईल.
एकूणच आपण बघतोय की ग्रामस्थ जे आहेत ते आपली व्यथा या ठिकाणी मांडतायत, सरकार दरबारी आपलं गाऱ्हाणं मांडतायत, अनेकदा पत्रव्यवहार केलेले आहेत, लेखी तक्रारी देखील दिलेल्या आहेत आणि गावकऱ्यांना सध्या जी भीती सतावते की चहूबाजूला ज्या घटना घडतायत की डोंगर पूर्णतः गावावर येऊन गावच्या गावं आणि कुटुंबाच्या कुटुंब, घराच्या घरं हे मातीच्या ढिगारेखाली गाडली जातात, निष्पाप जीवांचा बळी जातो. सरकार त्यानंतर उपाययोजना करण्यास हाती घेतं, मात्र तोपर्यंत उशीर झालेला असतो. गावकऱ्यांची अशी मागणी आहे की कोणतीही दुर्घटना घडण्यापूर्वीच त्याच्यावर खबरदारीचा उपाय म्हणून त्या ठिकाणी उपाययोजना करावी आणि नागरिकांना सुरक्षित राहण्यासाठी मुभा कशी मिळेल यासाठी प्रयत्नशील राहावं. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.